Swati's Marathi Recipe तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपल्याला बनवायचे पाच किलो बटाट्याचे एकदम पांढरे शुभ्र असे बटाटा चिप्स. तर या सोप्या पद्धतीने जर तुम्ही हे बटाटा चिप्स तयार केले तर अजिबात चिप्स काळे पडणार नाहीत. चिप्स छान पांढरे शुभ्र होण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग जास्त वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. जानेवारी महिन्यापासून बाजारामध्ये नवीन बटाटे येण्यासाठी सुरुवात होते आणि हे बटाटे छान आकाराने मोठे देखील असतात. अशाच पद्धतीचे नवीन असलेले आणि पातळ सालीचे आपल्याला बटाटे या ठिकाणी वापरायचे आहेत. त्यामुळे आपले बटाटे चिप्स छान पांढरे शुभ्र असे तयार होतील. तर बटाटे आपल्याला जुने न वापरता नवीन वापरायचे आहेत. शक्यतो गोल आकारामध्ये आपल्याला बटाटे निवडून घ्यायचे आहेत. बटाटे खराब असू नये याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. छान नवीन आणि पातळ सालीचे मी या ठिकाणी पाच किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे मी या ठिकाणी एक घंट्यासाठी पाण्यामध्ये बुडवून ठेवलेले आहेत. त्यामुळे आपले जे बटाटे आहेत ते थोडेसे मऊ पडले असतील तर ते थोडेसे कडक होतील आणि आपल्याला बटाट्यावरील साल काढण्यासाठी सोपं जातं. आता बटाटे मी या ठिकाणी छान स्वच्छ असे धुवून घेतले होते सुरुवातीला. त्यानंतर आपल्याला हे बटाटे पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे. बटाट्यावरील आपल्याला साल काढून घ्यायचा आहे. तर साल काढलेला जो बटाटा आहे तो देखील आपल्याला पाण्यामध्येच टाकून घ्यायचा आहे. बटाटे आपल्याला पाण्याच्या बाहेर अजिबात ठेवायचे नाही आहेत. बाकीचे सर्व बटाटे आपल्याला सेम याच पद्धतीने साल काढून तयार करून घ्यायचे आहेत आणि पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. चार बटाट्यावरील मी साल या ठिकाणी काढून घेतलेला आहे आणि बटाटे आपण पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता बाकीच्या बटाट्याचे जे साल आहेत ते देखील मी या ठिकाणी काढून घेणार आहे आणि ते देखील मी पाण्यामध्येच घालून घेणार आहे. आता बटाट्याचे चिप्स आपल्याला या ठिकाणी तयार करायचे आहेत. बटाट्याचे चिप्स तयार करताना देखील शक्यतो आपल्याला पाण्यामध्येच हे चिप्स तयार करून घ्यायचे आहेत. आपले जे बटाटा चिप्स आहेत ते काळे पडणार नाहीत. अशा पद्धतीचे आपण बटाटा स्लायसर घेतलेला आहे. स्लायसरवरती आपल्याला हलक्या हाताने बटाटा फिरून घ्यायचा आहे, म्हणजेच आपले जे बटाटा चिप्स आहेत ते छान एकसारख्या आकारामध्ये तयार होतील. कुठे पातळ किंवा कुठे जाड तयार होणार नाही. आणि बटाटा जर खूपच मोठा असेल, स्लायसरवरती बसत नसेल, त्या बटाट्याचे चिप्स तुम्ही उभ्या आकारामध्ये तयार करून घेऊ शकता. छान मोठ्या आकारामध्ये आणि एकसारखे आपले हे बटाटा चिप्स या ठिकाणी तयार झालेले आहेत. तर सेम याच पद्धतीने आपल्याला सर्व चिप्स तयार करून घ्यायचे आहेत. आता ताटामधील जे चिप्स आहेत ते देखील आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. थोडेसे चिप्स ताटामध्ये जमा झाले की लगेचच आपल्याला हे चिप्स काढून पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. चिप्स आपले पूर्णपणे पाण्यामध्ये बुडले पाहिजे एवढं पाणी आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. चिप्सच्या वर जर पाणी नसेल तर आपले चिप्स काळे पडू शकतात. पूर्णपणे पाण्यात बुडतील एवढं पाणी या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. सर्व चिप्स मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत आणि एका मोठ्या टाकीमध्ये हे चिप्स मी घालून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही पूर्णपणे चिप्स आपले पाण्यामध्ये आहेत. आपल्याला हे चिप्स रात्रभर ठेवायचे आहेत, त्यामुळे आपले चिप्स छान कडक तयार होतील आणि पांढरे शुभ्र देखील तयार होतील. तयार झालेले जे बटाटे चिप्स आहेत ते मी दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. अजिबात आपलं पाणी पांढरं दिसत नाहीये. अशा पद्धतीचं पाणी दिसेपर्यंत आपल्याला हे बटाटा चिप्स धुवून घ्यायचे आहेत. बटाटा चिप्स छान पांढरे शुभ्र असे तयार होण्यासाठी यामध्ये आपल्याला तुरटीचा खडा फिरून घ्यायचा आहे. तुरटीचा खडा आपण यामध्ये फिरून घेतल्यामुळे आपले जे बटाटा चिप्स आहेत ते एकदम छान पांढरे शुभ्र असे तयार होतील. किंवा तुम्ही तुरटी या ठिकाणी बारीक करून घेऊ शकता आणि ती तुरटी तुम्ही या पाण्यामध्ये घालून घेऊ शकता. आता या ठिकाणी मी तुरटीचा एक खडा घेतलेला आहे. हा खडा आपल्याला पाण्यामध्ये असा प्रत्येक ठिकाणी फिरून घ्यायचं आहे. आता आपल्याला रात्रभर हे चिप्स झाकून ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला चिप्समधील जे पाणी आहे ते पाणी काढून टाकायचं आहे, कारण आपण यामध्ये तुरटी फिरून घेतलेली आहे आणि आपल्याला बटाटा चिप्स एकदा धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे बटाटा चिप्स शिजवण्यासाठी वापरायचे आहेत. मी बटाटा चिप्स धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे चिप्स उकडून घ्यायचे आहेत. गॅसवरती आपण एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. नंतर आपल्याला यामध्ये उपवासाचं शेंदे मीठ घालून घ्यायचं आहे. चार ते पाच चमचे आपण या ठिकाणी उपवासाचं मीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. मीठ आपल्याला थोडं थोडं करतच घालायचं आहे. पाणी आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला हे चिप्स घालून घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये बुडतील एवढे चिप्स आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिट आपल्याला हे चिप्स छान असे शिजवून घ्यायचे आहेत. चिप्स शिजले की नाही कसं ओळखायचं ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर पाच मिनिट झाले, झाकण मी या ठिकाणी उघडून घेतलेलं आहे आणि चिप्स छान असे शिजलेले आहेत. आता चिप्स आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून बघायचं आहे. चिप्स आपला फोल्ड होत आहे पण तुटत नाहीये, छान असा शिजलेला आहे. रंग देखील आता चिप्सचा तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा थोडासा वेगळा दिसत आहे. आता अशा पद्धतीने आपले बटाटा चिप्स तयार झालेले आहेत. नखाने देखील आपल्याला हे चिप्स दाबून बघायचं आहे, म्हणजेच आपल्या लक्षात येते की आपले चिप्स छान असे शिजलेले आहेत की नाही. आता आपल्याला हे चिप्स एका चाळणीवरती काढून घ्यायचे आहेत. हलकेसे थंड होऊ द्यायचे आहेत आपल्याला चिप्स. पाण्यामधून सर्व चिप्स मी एका चाळणीवरती काढून घेतलेले आहेत. अर्धे चिप्स आपले या ठिकाणी शिजवण्याचे बाकी आहेत. आता ह्याच पाण्यामध्ये आपल्याला बाकीचे राहिलेले चिप्स घालून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये आणखीन दोन चमचे मीठ घालून घेतलेले आहे. पाण्यामध्ये चिप्स शिजून घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्याला या पाण्यामध्ये परत मीठ घालायचं आहे. परत आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे, पाणी आपलं गरमच आहे, पण नंतर आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला या पाण्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. पाणी आपले छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचे राहिलेले जे चिप्स आहेत ते चिप्स घालून घेणार आहोत. हे देखील चिप्स आपल्याला पाण्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. चिप्सवरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पाणी आपलं उकळलेलं आहे, त्यामुळे आपल्या नंतरचे चिप्स शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. नंतरचे जे चिप्स आहेत ते आपले लगेच शिजले जातात. जे चिप्स आपण चाळणीमध्ये काढून घेतलेले ते हलकेसे थंड झालेले आहेत. आता उन्हामध्ये आपल्याला एखादं प्लास्टिक शीट आथरायचं आहे किंवा एखादा कपडा आथरायचा आहे, त्यावरती आपल्याला हे चिप्स पसरून घ्यायचे आहेत. अजिबात एकावरती एक पडता कामा नाही येत, एकदम मोकळे मोकळे आपल्याला हे चिप्स वाळून घ्यायचे आहेत. उन्हामध्येच आपल्याला हे चिप्स सुकून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर उन्हाची सुविधा नसेल तर तुम्ही घरामध्ये देखील पंख्याच्या हवेखाली याला सुकून घेऊ शकता. आपले सर्व चिप्स मी या ठिकाणी उन्हामध्ये सुकून घेतलेले आहेत. सुकल्यानंतर तुम्ही बघू शकता आपले जे चिप्स आहेत ते एकदम छान मोठ्या आकारामध्ये आणि पांढरे शुभ्र असे तयार झालेले आहेत. जराही काळे पडलेले नाहीत किंवा जराही लाल पडलेले नाहीत. आता हे चिप्स मोठ्या आकारामध्ये आहेत, मस्त मोठे बटाटे आपण वापरून तयार केलेले आहेत, त्यामुळे तळल्यानंतर हा चिप्स मस्त मोठ्या आकारामध्ये तयार होतो. आता आपण या ठिकाणी चिप्स तळून देखील बघूया. गॅसवरती आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, एकदम कडकडीत गरम करायचं नाही, नाहीतर आपला चिप्स लगेचच लाल होऊ शकतो. कमी गॅसवरती मी तेल छान असं तापवून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये आपण चार ते पाच चिप्स सोडून घेतलेले आहेत.
तर बघू शकता तुम्ही आकारापेक्षा डबल झालेले, छान मोठ्या आकारामध्ये तयार होत आहेत आणि पांढरे शुभ्र देखील आपले हे चिप्स तयार झालेले आहेत. आणखी थोडेसे चिप्स मी या ठिकाणी तळून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही तेलामध्ये टाकलेला प्रत्येक चिप्स छान मोठ्या आकारामध्ये आणि पांढरा शुभ्र असा तयार होत आहे. जास्त पातळ नाही आहेत किंवा जास्त जाड देखील नाही आहेत. तर छान मीडियम साईजचे आपण हे चिप्स या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. चिप्स मी या ठिकाणी तुम्हाला तोडून देखील दाखवत आहे. आवाज ऐकू शकता तुम्ही चिप्सचा, छान खुसखुशीत असे आपले हे चिप्स या ठिकाणी तयार झालेले आहेत. तर वर्षभर टिकणारे मस्त पांढरे शुभ्र आपले हे बटाट्याचे चिप्स या ठिकाणी तयार झालेले आहेत. आज आपल्याला बनवायचे चारपट फुलणारे साबुदाण्याचे वाफेवरचे पापड. आता हे पापड तुम्ही बघू शकता छान फुललेले आहेत, आकारापेक्षा चारपट फुललेले आहेत, छान खुसखुशीत देखील झालेले आहेत आणि पांढरे शुभ्र देखील तयार झालेले आहेत. अजिबात जाड नाही आहेत किंवा एकदम पातळ देखील नाही आहेत. एक कप साबुदाण्यामध्ये आपले या ठिकाणी चाळीस ते पन्नास पापड तयार होतात आणि पापड बनवण्याचा जो वेळ आहे तो देखील एकदम कमी आहे. इडली पात्रामध्ये पापड तयार केल्यामुळे एकदम झटपट तुम्ही हे पापड तयार करू शकता. एकाच वेळेला तुम्ही अनेक पापड बनवू शकता, ते देखील फक्त दोन मिनिटांमध्ये. फक्त दोन मिनिटाची आपल्याला वाफ द्यायची आहे आणि पापड आपला तयार. तर एकदम झटपट तयार होणारे साबुदाण्याचे हे पापड कसे तयार करायचे ते आज आपल्याला बघायचं आहे. चला तर मग जास्त वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. आता साबुदाण्याचे हे पापड तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला साबुदाणा भिजू घालून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी बारीक असलेला झटपट साबुदाणा घेतलेला आहे, जो की वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये छान भिजून तयार होतो. आता आपल्या घरामध्ये जो नॉर्मल साबुदाणा आपण वापरतो तो साबुदाणा असेल तर तुम्ही तो देखील वापरू शकता. तर घरामध्ये नॉर्मल जो आपण साबुदाणा वापरतो तो जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तो देखील वापरू शकता. साबुदाण्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि साबुदाणा आपल्याला दोन वेळेस छान स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा मी या ठिकाणी छान स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता साबुदाण्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि साबुदाणा आपल्याला भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही साबुदाण्याच्या थोडंसं वरती पाणी आलेलं आहे. साबुदाणा पूर्णपणे पाण्यामध्ये बुडलेला आहे. तर अर्ध्या घंट्यासाठी आपल्याला हा साबुदाणा छान असा भिजवून घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे जर मोठा साबुदाणा असेल तर तुम्ही हा साबुदाणा रात्री भिजू घालून घेतला तरी देखील हरकत नाही. रात्रीच तुम्ही हा साबुदाणा भिजू घालून घ्या, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला लगेचच पापड तयार करायला घेता येईल. अर्धा घंटा झालेला आहे, साबुदाणा आपला छान भिजलेला आहे. प्रत्येक दाणा छान मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे, अजिबात चिकट नाहीये. बोटावरती दाबल्यानंतर हा साबुदाणा सहजच दबला जात आहे. छान आपला साबुदाणा भिजलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आपल्याला वाफेवरचे पापड तयार करायचे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी साबुदाण्यामध्ये लगेचच मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये उपवासाचं मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही नॉर्मल मिठाचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. आता मीठ घातल्यानंतर आपल्याला साबुदाणा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. साबुदाणा मी छान असा मिक्स करून घेतलेला आहे. मिठाचा वापर आपल्याला थोडा कमी करायचा आहे, कारण आपल्याला वाफेवरचे पापड तयार करायचे आहेत, यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये, त्यामुळे आपल्याला मीठ थोडंसं कमीच लागतं. इडलीच्या प्लेटला मी तेल न लावताच या पापड्या तयार करून घेणार आहे. बरेच जण तेल लावून या ठिकाणी या पापड्या तयार करतात. पापड्या आपल्या वाळल्यानंतर तेलाचा जो वास आहे तो पापड्याला लागतो, त्यामुळे या ठिकाणी आपण तेलाचा वापर न करताच या पापड्या तयार करून घेणार आहोत. इडली पात्राच्या प्लेटमध्ये आपल्याला या ठिकाणी एक एक चमचा साबुदाणा घालून घ्यायचा आहे.
पातळ लेअरमध्ये आपल्याला हा साबुदाणा बोटाने पसरून घ्यायचा आहे. इडलीच्या प्रत्येक वाटीमध्ये आपण अशा पद्धतीने हा साबुदाणा पसरून घेतलेला आहे. जेवढा पातळ तुम्ही हा साबुदाणा पसरवता तेवढी आपली पापडी पातळ तयार होते. प्लेटमधील साबुदाण्याचा जर थर जाड असेल तर आपली जी पापडी ती थोडीशी जाड होते, त्यामुळे आपण पातळ असा हा साबुदाणा पसरून घेतलेला आहे, म्हणजे आपली पापडी या ठिकाणी छान पातळ अशी तयार होते. इडली पात्रामध्ये मी एक ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. पाणी आपले छान गरम झालेलं आहे, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता इडली पात्रामध्ये आपल्याला या प्लेट ठेवून घ्यायच्या आहेत आणि यावरती झाकण ठेवून आणि फक्त दोन मिनिट आपल्याला याला वाफवून घ्यायचं. साबुदाणा आपला हलकासा पांढरा झाला की आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि प्लेट आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. साबुदाणा आपल्याला ओव्हर कुक करायचा नाही. साबुदाणा जर जास्त शिजला तर आपल्या ज्या पापड्या आहेत ते फुलत नाहीत. तर दोन मिनिट झालेले आहेत आणि झाकण मी या ठिकाणी उघडून घेतलेलं आहे. प्लेट आता आपल्याला इडली पात्रामधून बाहेर काढायचे आहेत आणि थंड करून घ्यायचे आहेत. हलकेशा आपल्याला याला थंड करून घ्यायचं आहे, जास्तही थंड होऊ द्यायचं नाहीये. प्लेट आपण हलकेशा थंड करून घेतलेल्या आहेत. आता या ठिकाणी आपल्याला पापड्या चमच्याने काढून घ्यायच्या आहेत. आपण इडली पात्राला तेल लावून घेतलेलं नाही, त्यामुळे आपल्याला पापड्या काढण्यासाठी पाण्याचा वापर करायचा आहे. तर एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपल्याला चमचा बुडवून घ्यायचा आहे. चमचा आपल्याला पूर्णपणे ओला करायचा आहे किंवा पापडीवरती देखील तुम्ही थोडंसं एक चमचा पाणी टाकून घेऊ शकता, त्यामुळे आपल्या पापड्या एकदम सहजरित्या निघतात. तर बघू शकता एकदम कमी वेळामध्ये आपल्या ह्या पापड्या निघत आहेत. मस्त अशा आपल्या या साबुदाण्याचे चिप्स पापड्या तयार झालेल्या आहेत. दिसायला जरी ही पापडी छोटी दिसत असेल तरी देखील तळल्यानंतर ही चौपट फुलते आणि छान मोठा आकार घेते. एका ताटामध्ये आपल्याला या पापड्या पसरून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही डायरेक्ट या पॉलिथिनवरती पसरून ऊन देऊ शकता किंवा पंख्याच्या हवेखाली तुम्ही याला सुकवून घेऊ शकता. तर मी सध्या तर या पापड्या ताटामध्ये काढून घेत आहे. नंतर मी या पापड्या पॉलिथिनवरती पसरून याला ऊन देऊन घेणार आहे किंवा पंख्याखाली देखील तुम्ही या पापड्या सुकवून घेऊ शकता. या पापड्या सुकवण्यासाठी उन्हाची देखील गरज नाहीये, पंख्याखाली देखील तुम्ही या पापड्या सुकवून घेऊ शकता. आता या ठिकाणी मी सर्व पापड्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर वाटत असेल की या पापड्या बनवण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो आहे, पण या शिजवलेल्या पापडपेक्षा या पापड्याची चव आणखीनच छान येते, थोड्या वेगळ्या पद्धतीची चव या पापड्याला येते. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने या पापड्या तयार करून बघा. एक दिवस मी कडकडीत उन्हामध्ये या पापड्या छान अशा वाळवून घेतलेल्या आहेत. पापड्या आपल्या छान मस्त पांढरं शुभ्र तयार झालेल्या आहेत. आता पापड्या मी लगेचच तुम्हाला तळून देखील दाखवणार आहे. कढईमध्ये मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला पापडी तळण्यासाठी तेलामध्ये सोडायची आहे. तेल जर तापलेलं नसेल तर आपली पापडी फुलणार नाही. याच्या आकारापेक्षा चार पट ही पापडी फुललेली आहे. एकदम छान खुसखुशीत आणि पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत. या ठिकाणी दोन पापड्या मी तुम्हाला दाखवत आहे. या दोन पापड्यामधील फरक तुम्ही बघू शकता. काचेसारखी पारदर्शक दिसत आहे ती पापडी आपण खूप जास्त शिजवलेली आहे. एका पापडीमधील साबुदाण्याचे जे कण आहेत ते पांढरे शुभ्र असे मोत्यासारखे दिसत आहेत. जी पापडी आपण जास्त शिजून घेतलेली आहे ती पापडी तेलामध्ये जास्त फुगत नाही, आकार जास्त मोठा होत नाही या पापडीचा. त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं साबुदाणा आपल्याला ओव्हर कुक करायचा नाहीये. हलकासा आपला साबुदाणा मोत्यासारखा पांढरा दिसला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला या पापड्या वाफवून घ्यायच्या आहेत. अशा छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर आपली जी रेसिपी एकदम परफेक्ट अशी तयार होते. आकारापेक्षा चौपट फुललेली पांढरी शुभ्र उपवासाची आपली ही साबुदाण्याची पापडी तयार झालेली आहे. मी पापडी तुम्हाला तोडून दाखवत आहे, बघू शकता खूप खुसखुशीत झालेली आहे. या पापड्या तुम्ही छान उन्हाला सुकून डब्यामध्ये भरून वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. हव्या तेव्हा तुम्ही थोड्याशा पापड्या काढून तळायला घेऊ शकता. आज आपल्याला बनवायचे उपवासाची साबुदाणा आणि बटाटा चकली. चकली आपली छान खुसखुशीत झालेली आहे. तळल्यानंतर तुम्ही बघू शकता आकारापेक्षा डबल झालेली आहे. छान खुसखुशीतपणा आहे आणि चवीला देखील तेवढीच मस्त आहे आणि बनवण्यासाठी देखील तेवढीच सोपी आहे. एकदम झटपट आपली ही चकली तयार होते. चला तर मग जास्त वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाची साबुदाणा आणि बटाटा चकली तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. चकली तयार करताना आपण बारीक साबुदाणा वापरल्यामुळे आपली चकली करताना तुटणार नाही. बारीक साबुदाणा घेतल्यामुळे आपली चकली एकदम छान तयार होते. त्यामुळे मी या ठिकाणी बारीक असलेला साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा भिजण्यासाठी देखील जास्त वेळ लागत नाही. अर्ध्या घंट्यामध्ये आपला हा साबुदाणा भिजून तयार होतो. तुम्ही या ठिकाणी नॉर्मल जो मोठा साबुदाणा आपल्या घरामध्ये आपण वापरतो तो देखील या ठिकाणी घेऊ शकता. मोठा साबुदाणा जर तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्हाला तो साबुदाणा रात्री भिजत घालावा लागेल. मी या ठिकाणी बारीक साबुदाणा घेतलेला आहे. भिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. फक्त अर्धा घंटा आपल्याला हा साबुदाणा भिजू घालून घ्यायचा आहे. साबुदाण्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. साबुदाणा मी छान दोन पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता साबुदाणा पूर्णपणे पाण्यामध्ये बुडेल एवढं पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. अर्ध्या घंट्यासाठी मी हा साबुदाणा भिजण्यासाठी बाजूला ठेवला होता. आपला जो साबुदाणा आहे तो एकदम छान भिजलेला आहे, एकदम छान मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे. साबुदाण्याची ही चकली बनवण्यासाठी आपल्याला बटाट्याचा देखील वापर करायचा आहे. या ठिकाणी मी एक मोठ्या आकाराचा बटाटा उकडून घेतलेला आहे. एकदम छान मऊ असा आपल्याला हा बटाटा उकडून घ्यायचा आहे. आता बटाट्यावरील साल काढून घ्यायचा आहे आणि बटाटा आपल्याला किसून वापरायचा आहे. बटाटा आपण किसून वापरल्यामुळे यामध्ये जाडसर बटाट्याचे कण राहणार नाही आणि आपली जी चकली आहे ती करताना तुटणार नाही. तुम्ही पावभाजी मॅशरने बटाटा मॅश करून घेऊ शकता. आता या ठिकाणी बटाटा मी पूर्ण किसून घेतलेला आहे. आता साबुदाणा देखील आपला भिजलेला आहे आणि बटाटा देखील आपण या ठिकाणी किसून घेतलेला आहे. आता कढईमध्ये आपल्याला पाव कप पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजून घेतलेला आहे त्याच भांड्याने आपण पाणी देखील या ठिकाणी मोजून घेतलेलं आहे. एक कप साबुदाण्यासाठी आपल्याला पाव कप पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. पाण्याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये साबुदाणा घालून घ्यायचा आहे. या पद्धतीने जर तुम्ही साबुदाणा शिजवून घेतला तर आपली जी साबुदाण्याची चकली आहे ती एकदम छान खुसखुशीत तयार होते, आकारापेक्षा डबल फुलते. आपला जो साबुदाणा आहे तो दाताखाली कचकच लागणार नाही. साबुदाणा छान वाफला देखील जातो. साबुदाणा आपल्याला पाण्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण पाण्यामध्ये लाल तिखट टाकून घेतल्यामुळे चकली खाताना चटणीचा ठसका देखील आपल्याला लागणार नाही. त्यामुळे या पद्धतीने एकदा तुम्ही नक्कीच चकली तयार करून बघा. बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे आणि चकली देखील आपली एकदम छान तयार होते. आता पाण्यामध्ये आपण साबुदाणा मिक्स करून घेतलेला आहे. किसून घेतलेला जो बटाटा आहे तो बटाटा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला साबुदाण्यामध्ये बटाटा छान असा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे.
यामध्ये टाकलेला जो बटाटा आहे तो आपल्याला साबुदाण्यासोबत छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. चमच्याने आपण सतत त्याला हलवत राहिलेला आहे. बटाटा आपण साबुदाण्यामध्ये छान असा मिक्स करून घेतलेला आहे. गॅस मी आता बंद करून घेतलेला आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि फक्त दोन मिनिट याला थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. मिश्रण गरम आहे, यावरती झाकण ठेवल्यामुळे आपला जो साबुदाणा आहे तो छान वाफला जातो. दोन मिनिटाची मी वाफ काढून घेतलेली आहे. या ठिकाणी चकली तयार करण्यासाठी आपण जी प्लेट वापरतो ती प्लेट मी या ठिकाणी घेतलेली आहे. मशीनमध्ये आपल्याला ही प्लेट टाकून घ्यायची आहे. चकलीच्या मशीनमध्ये आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. मशीन आपल्याला बंद करून याच्या चकल्या तयार करून घ्यायच्या. एका टेबलवरती मी प्लास्टिक शीट पसरून घेतलेली आहे. प्लास्टिकला आपल्याला तेल लावायचं नाही किंवा पाणी देखील लावायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला गोल आकारामध्ये छान या चकल्या तयार करून घ्यायच्या. तर बघू शकता तुम्ही सहजरित्या या चकल्या तयार होत आहेत आणि आपली जी चकली आहे ती करताना अजिबात तुटत नाहीये. मस्त गोल गरगरीत आपल्या या चकल्या तयार होत आहेत. आता जरी तुम्हाला या चकल्या थोड्याशा जाड वाटत असतील, वाळल्यानंतर या चकल्या थोड्याशा आकाराने बारीक होतात. एक दिवस आपल्याला कडकडीत उन्हामध्ये या चकल्या वाळू द्यायच्या आहेत. सुरुवातीला एकदम जाड वाटत होत्या आपल्या चकल्या, पण आता या वाळल्यानंतर चकल्या एकदम बारीक झालेल्या आहेत. आता आपल्याला या चकल्या लगेचच तळून देखील बघायच्या आहेत. तर कढईमध्ये आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला एकदम छान गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. तेलामध्ये मी एक चकली सोडून घेत आहे. आपली जी चकली आहे ती तेलामध्ये छान अशी फुललेली आहे, आकारापेक्षा डबल झालेली आहे, एकदम छान खुसखुशीत झालेली आहे. मस्त अशाच पद्धतीने दोन ते तीन चकल्या या ठिकाणी आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर चकल्या बघू शकता तुम्ही मस्त अशा तळलेल्या आहेत, रंग देखील एकदम छान आलेला आहे. चकली तोडून दाखवल्यानंतर तुम्ही याचा आवाज ऐकू शकता, एकदम खुसखुशीतपणा आहे चकलीमध्ये. मस्त खुसखुशीत अशी आपली ही उपवासाची साबुदाणा आणि बटाटा चकली तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा.
आज आपल्याला बनवायचे एकदम खुसखुशीत अशी उपवासाची भगर आणि बटाटा चकली. चकली तुम्ही बघू शकता एकदम छान खुसखुशीत झालेली आहे, तीन ते चार पट फुललेली आहे. चकलीच्या मशीनशिवाय ही चकली कशी तयार करायची ते देखील आज आपल्याला बघायचं आहे. चला तर मग जास्त वेळ न घालता एकदम साध्या आणि सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. आता उपवासाची ही भगर बटाटा चकली तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी एक कप भगर घेतलेली आहे. भगर आपल्याला छान स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्याने आपल्याला भगर छान स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. यामधील जे काळं पाणी आहे ते पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचं आहे. भगर आपल्याला एकदम छान स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन वेळेस मी यामध्ये पाणी घालून भगर छान चोळून धुवून घेतलेली आहे. त्या भगरीमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि भगर आपल्याला रात्रभर भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. ही चकली तयार करण्यासाठी आपल्याला भगर रात्रभर भिजू घालून घ्यायची आहे. त्यामुळे आपली चकली एकदम छान खुसखुशीत तयार होते, अजिबात आतमध्ये कडक होणार नाही, मस्त खुसखुशीत अशी आपली ही चकली तयार होते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता भगर आपली छान भिजलेली आहे. भगरीमधील जे पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि भगर आपल्याला एकदा छान स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आता त्याच कपाने मी या ठिकाणी वन फोर कप साबुदाणा देखील भिजू घालून घेतलेला आहे. साबुदाणा देखील आपल्याला या चकलीमध्ये वापरायचा आहे. आता भगर आपली छान भिजलेली आहे, साबुदाणा देखील आपला छान भिजलेला आहे. वन फोर कप आपण कच्चा साबुदाणा मोजून घेतलेला आहे.
साबुदाणा भिजू घालण्याच्या अगोदर तुम्ही या ठिकाणी साबुदाणा मोजून घेऊ शकता. आता भगर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एका जाडबुडाच्या कढईमध्ये आपण अडीच कप पाणी घालून घेतलेलं आहे. अडीच कप पाण्यामध्ये आपली भगर छान मऊ अशी शिजल्या जाते. आता पाण्यामध्ये आपल्याला लगेचच मीठ घालून घ्यायचं आहे. तर एक ते दीड चमचा आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ आपल्याला पाण्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये भगर घालून घ्यायची आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला धुवून घेतलेली जी भगर आहे ती भगर आपल्याला घालून घ्यायची आहे. भगर आपल्याला पाण्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून भगर छान अशी शिजवून घ्यायची आहे. भगर भिजू घालून घेतलेली आहे त्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. तर दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली भगर छान अशी शिजल्या जाते. दोन मिनिटांनंतर मी झाकण उघडून भगर छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. परत आपण यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि परत आपण एखाद मिनिट याला शिजवून घेऊया. एक ते दोन मिनिटांनंतर झाकण उघडून घेतलेलं आहे. आपली जी भगर आहे ती एकदम छान मऊ अशी शिजलेली आहे, अजिबात बुडाशी लागलेली नाहीये. चमच्याने आपल्याला भगर छान व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. बुडापासून आपल्याला भगर हलवून घ्यायची आहे. आता आपल्याला या ठिकाणी बटाटे देखील लागणार आहेत चकली बनवण्यासाठी. तर मी या ठिकाणी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाट्यावरील साल आपण काढून घेतलेले आहे. बटाटे आपल्याला चकलीमध्ये किसून वापरायचे आहेत. तर या ठिकाणी मी किसणी घेतलेली आहे आणि एका ताटामध्ये आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. बटाटे किसून घेतल्यामुळे आपली चकली करताना तुटणार नाही, त्यामुळे आपल्याला शक्यतो किसूनच हे बटाटे यामध्ये वापरायचे आहेत. आता बटाटे मी या ठिकाणी किसून घेतलेले आहेत. जो साबुदाणा आपण भिजू घालून घेतलेला आहे तो साबुदाणा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. साबुदाणा आणि बटाटा आपण छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये शिजून घेतलेली भगर घालून घ्यायची आहे. सोबतच मी यामध्ये लाल मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. त्या लाल मिरच्याचा ठेचा आपण यामध्ये एक चमचा घालून घेत आहोत. तुम्ही हिरव्या मिरचीचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. जास्तही तिखट आपल्याला यामध्ये घालायचं नाही, नाहीतर चकली खाताना ठसका लागू शकतो. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये लाल तिखट देखील टाकू शकता. आता भगर गरम आहे त्यामुळे मी चमच्याने सुरुवातीला याला मिक्स करून घेत आहे. मीठ आपण सुरुवातीलाच टाकलेलं आहे. चमच्याने मी भगर छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. हलकीशी भगर आपली थंड झालेली आहे. त्यानंतर मी हाताने याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. चकली बनवण्यासाठी आपलं हे मिश्रण आता तयार आहे. आता बऱ्याच जणांकडे चकली बनवण्याची मशीन नसते, तर अशा वेळेला तुम्ही एखाद्या दुधाच्या थैलीचा किंवा मिठाच्या थैलीचा वापर करू शकता किंवा आपण केक बनवण्यासाठी जी पायपिंग बॅग वापरतो त्याचा देखील तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. आता मी या ठिकाणी एक पायपिंग बॅग घेतलेली आहे. त्याला छोटंसं आपण होल करून घेतलेलं आहे. तुम्हाला चकली किती जाड करायची त्यानुसार तुम्ही याला होल करून घेऊ शकता. पायपिंग बॅगमधून देखील या चकल्या छान सहजरित्या गोल आकारामध्ये तयार होत आहेत. अशा पद्धतीने तुम्ही दुधाच्या थैलीचा किंवा पायपिंग बॅगचा वापर करून बिना मशीनच्या या चकल्या तयार करू शकता. काही चकल्या मी या ठिकाणी पायपिंग बॅगचा वापर करून तयार केलेल्या आहेत. बाकीच्या चकल्या मी या ठिकाणी मशीनचा वापर करून तयार करणार आहे. तर मशीनमध्ये आपण मिश्रण भरून घेतलेलं आहे. मशीनचा वापर करून देखील या चकल्या एकदम सहजरित्या छान तयार होत आहेत. मस्त अशा आपल्या या चकल्या तयार झालेल्या आहेत. उन्हामध्ये आपल्याला या चकल्या सुकवून घ्यायच्या आहेत. उन्हाची जर सुविधा नसेल तर तुम्ही पंख्याच्या हवेखाली देखील या चकल्या सुकवून घेऊ शकता.
मी छान उन्हाला सुकवून घेतलेले आहेत. बघू शकता मस्त पांढरं शुभ्र अशा आपल्या उपवासाच्या या चकल्या तयार झालेल्या आहेत. आता चकली आपल्याला तळून देखील बघायची आहे. गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचे आहे, त्यानंतरच आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. तर तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये आपण चकली सोडून घेतलेली आहे. त्या आकारापेक्षा डबल झालेली आहे, दोन ते तीन पट छान फुललेली आहे. एकदम खुसखुशीत कुरकुरीत अशी आपली ही उपवासाची भगर आणि बटाट्याची चकली तयार झालेली आहे. आणखीन काही चकल्या आपल्याला या ठिकाणी तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता तुम्ही मस्त अशा आपल्या या चकल्या पांढऱ्या शुभ्र तयार झालेल्या आहेत, छान खुसखुशीत झालेल्या आहेत. काही चकल्या मी या ठिकाणी तळून घेतलेल्या आहेत. चकली मी तुम्हाला तोडून देखील दाखवत आहे. आवाज ऐकू शकता तुम्ही, एकदम खुसखुशीत अशी आपली ही चकली तयार झालेली आहे आणि चवीला तर आपली चकली एकदम छान, तर एकदम मस्त अशी आपली उपवासाची ही चकली या ठिकाणी तयार झालेली आहे. आज आपल्याला बनवायचे एकदम पांढरं शुभ्र आणि तीन ते चार पट फुलणाऱ्या उपवासाच्या कुरड्या. कुरडी तुम्ही बघू शकता तीन ते चार पट फुललेली आहे आणि मस्त पांढरी शुभ्र देखील तयार झालेली आहे. कमी साहित्यामध्ये कमी मेहनतीमध्ये आपल्या या कुरड्या बनवून तयार होतात. एकदा बनवून तुम्ही वर्षभर या कुरड्या स्टोअर करून ठेवू शकता. हव्या तेव्हा तुम्ही थोड्याशा कुरड्या काढून तळायला घेऊ शकता. एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग जास्त वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाची ही कुरडी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक कप भगर घेतलेली आहे. भगर आपल्याला छान स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. कुठल्याही कपाने किंवा ग्लासने किंवा वाटीने आपल्याला भगर मोजून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला पाण्याचं जे प्रमाण आहे ते देखील पुढे मोजून घेता येईल. भगरीमध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. हाताने चोळून घेतलेली आहे मी भगर आणि तीन ते चार पाण्याने आपण भगर छान स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. भगर छान स्वच्छ अशी धुवून घेतल्यामुळे आपल्या ज्या कुरड्या ते छान पांढऱ्या शुभ्र अशा तयार होतील. आता भगरीमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि भगर आपल्याला रात्रभर भिजण्यासाठी बाजूला ठेवायची आहे. भगर भिजू घालून कुरड्या तयार केल्यानंतर आपल्या कुरड्या छान पांढऱ्या शुभ्र तयार होतात आणि त्याचबरोबर आपली कुरडी करताना अजिबात तुटत नाही आणि कुरड्याची चव देखील आणखीनच वाढते. भगर जर तुम्हाला भिजू घालून वापरायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट देखील या भगरीच्या कुरड्या तयार करू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता आपली जी भगर आहे ती एकदम छान भिजलेली आहे. आता भगरीमधील जे पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि भगर परत एकदा आपल्याला छान स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. ज्या कपने आपण भगर मोजून घेतलेली आहे त्याच कपने आपल्याला पाणी देखील मोजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी गॅसवरती मी एक जाडबुडाची कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तीन कप पाणी घालून घ्यायचं आहे. आता पाण्याला आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. मीठ देखील आता आपल्याला याच ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी दोन चमचे उपवासाचं मीठ घालून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपण मीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. पाण्याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये भगर घालून घ्यायची आहे. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. धुवून घेतलेली जी भगर आहे ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि भगर आपल्याला पाण्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. भगर आपण भिजू घालून घेतलेली आहे, त्यामुळे ही भगर शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. भगर लगेच शिजते.
आता भगर आपण छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटांनंतर आपल्याला झाकण उघडून भगर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजेच भगर आपली बुडाशी लागणार नाही, कारण भगर आपण भिजू घालून घेतलेली आहे, त्यामुळे बुडाला लवकर लागू शकते. त्यामुळे आपल्याला प्रत्येक दोन मिनिटाला ही भगर झाकण उघडून मिक्स करून घ्यायची आहे. भगर आपण छान बुडापासून मिक्स करून घेतलेली आहे. भगर आता बऱ्यापैकी शिजलेली देखील आहे, पण आणखीन आपल्याला भगर एकदम छान गाळ आणि मऊ अशी शिजून घ्यायची आहे. परत आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. परत आपल्याला दोन मिनिट भगर छान अशी शिजू द्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर आपण झाकण उघडून घेतलेलं आहे. आता भगर आपल्याला बुडापासून छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता बघू शकता तुम्ही भगर आपली बुडाशी लागतच होती, तेवढ्यात आपण झाकण उघडून घेतलेलं आहे आणि भगर छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आपली जी भगर आहे ती एकदम छान मऊ अशी शिजलेली आहे. आता आपल्याला ही भगर गाळून घ्यायची आहे. या ठिकाणी मी एक चाळणी घेतलेली आहे अशा पद्धतीची. चाळणीवरती आपल्याला भगर घालून घ्यायची आहे आणि भगर आपल्याला गरम असतानाच गाळून घ्यायची आहे. चमच्याच्या मदतीने आपण भगर गाळून घेतलेली आहे. गरम असताना भगर गाळल्यामुळे लगेचच भगर गाळल्या जाते. तर बघू शकता तुम्ही सहजरित्या आपली ही भगर बारीक होत आहे. अशा पद्धतीने आपण सर्व भगर गाळून घेतलेली आहे. आता या भगरीचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, एकदम छान पांढरी शुभ्र आणि एकदम छान मऊ अशी आपली ही भगर तयार झालेली आहे. आता आपल्याला लगेचच याच्या कुरड्या तयार करून घ्यायच्या आहेत. कुरड्या तयार करण्यासाठी मी अशा पद्धतीची एक प्लेट घेतलेली आहे. मशीनमध्ये आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि एका पॉलिथिनवरती आपल्याला या कुरड्या तयार करून घ्यायच्या आहेत. जराही कुरडी करताना तुटत नाहीये, मस्त पांढरं शुभ्र अशा आपल्या या कुरड्या तयार होत आहेत. सेम याच पद्धतीने आपल्याला सर्व कुरड्या तयार करून घ्यायच्या आहेत. चार ते पाच कुरड्या मी या ठिकाणी बारीक प्लेट वापरून तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर बारीक कुरड्या आवडत असतील तर तुम्ही बारीक प्लेटचा वापर करून या कुरड्या तयार करू शकता. बारीक कुरडी उन्हामध्ये लगेच सुकल्या जाते किंवा पंख्याखाली देखील ही कुरडी लवकर सुकल्या जाते. जाड प्लेटचा वापर करून तयार केलेली जी कुरडी आहे ती सुकण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. तर चार ते पाच कुरड्या मी या ठिकाणी बारीक प्लेटचा वापर करून तयार केलेल्या आहेत. सर्व कुरड्या मी या ठिकाणी तयार करून घेतलेल्या आहेत. कडकडीत उन्हामध्ये आपल्याला या कुरड्या वाळून घ्यायच्या आहेत. एक दिवसाच्या उन्हामध्ये मी या कुरड्या छान अशा सुकून घेतलेल्या आहेत. अजिबात न तुटता मस्त पांढरे शुभ्र आपल्या या उपवासाच्या कुरड्या तयार झालेल्या आहेत, छान वाळलेले देखील आहेत. आता आपल्याला या कुरड्या लगेचच तळून देखील बघायच्या आहेत. कमी गॅसवरती आपण तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये आपल्याला एक कुरडी सोडून घ्यायची आहे आणि कुरडी बघू शकता तुम्ही आकारापेक्षा तीन ते चार पट फुललेली आहे, मस्त खुसखुशीत झालेली आहे आणि एकदम छान पांढरी शुभ्र देखील झालेली आहे. तेल आपल्याला जास्तही गरम करायचं नाहीये, त्यामुळे आपली कुरडी लाल होऊ शकते. मीडियम गॅसवरतीच आपण या कुरड्या तळून घेतलेल्या आहेत. आणखी मी काही कुरडे या ठिकाणी तळून घेतलेले आहेत. फक्त भगरीचा वापर करून तीन ते चार पट फुलणारी उपवासाची आपली ही कुरडी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.